च्या माध्यमातून जिल्हा महासचिव सुरेश मल्हारी पाईकराव यांनी ACC सिमेंट कंपनीला दिलेले स्मरणपत्र या पत्राद्वारे मागील दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी निवेदन दिले असता त्या निवेदनाला जवळपास पंधरा दिवस ओलांडून सुद्धा ACC कंपनीतील जी एम हे झोपून उठले नाहीत की झोपण्याचे नाटक करत आहे, त्या चोर ठेकेदार नितीन शर्माचे गुलाम आहेत हे कळत नाही. कारण दहा वर्षाचा PF चोरी हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर कंपनीतील मॅनेजमेंटची हवा गुल झाली आहे. बी आर एस पी जिल्हा महासचिव सुरेश मल्हारी पाईकराव यांनी ACC कंपनीतील मॅनेजरला मोबाईलद्वारे एम डी साहेबांशी मीटिंग घ्यायची बोलून सुद्धा ACC कंपनीतील मॅनेजर एम डीला भेटू सुद्धा देत नाही.
या सर्व गोष्टींचा अर्थ हा दिसून येतो की मॅनेजमेंट हे त्या PF चोर ठेकेदारसोबत कुठेतरी साठगाठ जुळलेली दिसत आहे. या ACC कंपनीतील एक ठेकेदार असा आहे तर बाकी ठेकेदार कसे असतील हे प्रकरण सुद्धा समोर येत आहे. या कंपनीतील सर्व ठेकेदारांची चौकशी करून या ACC कंपनीतील सर्व कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. हे PF चोरीचे प्रकरण समोर आणून ACC कंपनीतील चालू असलेल्या कामगारांवरती शोषण हे लवकरात लवकर थांबवले पाहिजे व कामगारांचा ज्या काही मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण झाल्या पाहिजेत, अन्यथा बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी व ACC कंपनीतील कामगार यांना घेऊन तीव्र आंदोलन करणार असा इशारा देण्यात आला. स्मरण निवेदन सादर करताना जिल्हा महासचिव सुरेश मल्हारी पाईकराव, घुग्घुस शहर अध्यक्ष शरद पाईकराव, घुग्घुस शहर उपाध्यक्ष मायाताई सांड्रावार, घुग्घुस शहर महासचिव अशोक आसमपल्लीवार, घुग्घुस शहर सचिव जगदीश मारबते, घुग्घुस महिला आघाडी अध्यक्षा रमाबाई सातार्डे, भाग्यश्रीताई भगत, भावनाताई कांबळे, पारिखाताई कांबळे, ज्योत्स्नाताई डांगे उपस्थित होते. अतिथी देवो भव ही संस्कृती शिकवणारा आपला देश, पण या देशात असे काही लोक आहेत जे स्वतःच्या भ्रमात एवढे मग्न झाले आहेत की त्यांना कामगारांविषयी काही आपुलकी दिसून येत नाही. आमचे बी आर एस पीचे कार्यकर्ते कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी गेले होते, पण त्यांनाही मॅनेजमेंटनी चुटकी वाजवून भीती दाखवण्याचा प्रयत्न केला. ही मॅनेजमेंट कार्यकर्ते सोबतच असा वागणूक करत असेल तर सामान्य कामगाराला इथे कशी वागणूक मिळत असेल हे विचार करण्याची बाब आहे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाने पीएच डीचे नवीन नियम.